अहो लय भारी, लय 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 भारी.
हा, बरोबर सांगितलंय. अगं, ह्यांचा सांगून सुद्धा सत्यनारायण घालून दाखवतो मी. तळ्यात, बरोबर वहिनी? मळ्यात, बरोबर. तळ्यात, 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 तळ्यात. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. खूप साऱ्या शुभेच्छा. एकदा प्लीज आवाज द्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. साईराम. रेडी? करू सुरुवात. बघूयात कोण फायनल होतंय. आजचा पहिल्यांदा अण्णा महोत्सवात Home Minister होतोय आणि पहिला Home Minister होण्याचा मान कोणाला मिळते बघायचंय. रेडी? साईराम. तळ्यात आले सगळ्या. वा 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 वा. रेडी? मळ्यात, बरोबर. तळ्यात. वहिनी, ते खाली सोडा, कसं दिसतंय? तिथे काय खड्ड्यात उडी मारायची का तुम्हाला? शिवाय काय काय सांग. आणि वहिनी, तुम्ही पण नीट उडी मारा बरं. रेडी? मळ्यात, तळ्यात. त्या उडी अशी मारतात, तुमने बुलाया मैं चली आई. वहिनी, दोन्ही एकदाच टाकायचे, मागं पुढं मागं पुढं नाही. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. थोडं सरका इकडं. आता कोण आलं होतं पुढे? एक डाव भूताचा म्हणून चान्स. सरका इकडं. इकडे जागा भरपूर आहे. ती कडेची बिचारी तिकडच्या तिकडेच जाईल ती ऑनलाईन शॉपिंगला. हा ना, ती पडली तरी घावायची नाही. रेडी? करू सुरुवात. तळ्यात, बरोबर. वहिनी, मारा ना उडी. काय किलो भराचा फरक पडेल. रेडी? मळ्यात, मळ्यात. हेच रस्ता आहे खाली उतरायला. जावा तिकडून. हा. गेल्या हो एकदाची बिचारी, जाऊ दे. काय तर. आता मी पण तुमच्या बरोबर. सरका पलीकडे. हम साथ साथ. काय वहिनी, हम साथ साथ. कस करा पक्या. हा, रेडी? तळ्यात. आता मी ज्यांच्या बाजूला आहे का, त्या दोघींकडे नीट लक्ष ठेवायचा. मळ्यात, तळ्यात, तळ्यात. मग JCB उचलून ठेवलं का?
ह्या दोघी गेल्या की सासूबाई गेले की सुनबाई मधल्या गेले ना तुम्ही? जावा ना मग, मागं बसा वाटलंस काय, पुन्हा एकदा जावा. अजून कोण गेलं? पवारवहिनी गेले का? नाही? बरं असू दे. सरका इकडं, दोन्ही पाय एकदाच टाकायचे ना. सरका वहिनी. येस, तुम्ही कुठं राहता?
लांबरवाडी.
लांबरवाडी किती लांब आहे?
4 किलोमीटर.
बरं, आणि ते कुठे राहतात?
लांबरवाडी.
तिकडे राहतात.
ठेवायचे काय?
अरे देवा! हाय हाय हाय, जरा बोलल्यासारखे भेट. कधी लग्न झालं?
2010.
काय प्रगती?
2 मुलं आहेत.
वहिनी यांना विचारलं, 2010 ला लग्न झालं, काय प्रगती झाली 14 वर्षात? 2 मुलं झाली. यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
शुभेच्छा. पुन्हा लेकर झाली कुणी सांभाळायची? तुमच्याकडे प्रगती म्हणते ते लेकरांना. ए देवा, म्हणजे प्रगती तसली प्रगती. आधी मी विचारलं मग प्रगती घर
ते
काय सांग, 2 मुलं झाली प्रगती.
सगळं सांगत होते तुम्हाला.
काय? हा पुढं काय अजून? हा पुढं
प्रगती काय झाली, घर बांधलं, परत शेती करतो,
शेती. आणि ते मुलं
मुलं शाळेत जाते.
ते प्रगती. मग पहिली पोरं सांगितली त्यांनी. अहो अरे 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 अरे, बरं
तुम्हीच काय म्हणलात?
बरं बरं, जाऊ दे. प्रगती तर प्रगती. हा काय त्याला मुलं झाले ही सुद्धा प्रगती आहे का? बारकी प्रगती आहे काय? हा बरं, ते काय करतात?
ड्रायव्हर.
या गाडी चालू केली वा. या ड्रायव्हरला जीव थोडा लाव. बरं ओके. भांडणं होतात का?
नाही नाही, बिलकुल नाही.
थोडी सुद्धा नाही. आणि जर झाली तर महागार कोण घेत?
आम्ही 6-6 महिने लांब असतो तर आमची भांडणं होते ना कुठे.
अरे देवा, ते काय जम्मू काश्मीरच्या बॉर्डरवर आहेत का? हा कुठं असतात, कुठं ड्युटीवर ते?
ते लाईनच्या गाडीवर असते ते.
लाईनची गाडी, लाईनची गाडी, अरे थांब ना, लाईनची गाडी म्हणजे
अहो लांब असते तर
अहो लांब असते ते का?
पुन्हा मुंबई इकडे येत नाहीत ते.
तिकडेच असते ते का? मी पण तिकडेच असतो, त्यांना सांगा मला भेटा तिकडे.
भेटत जा ना तुम्ही पण.
बरं, कसं लग्न झालं तुमचं?
कसं म्हणजे ब्राह्मणाच्या साक्षीने.
तसं नाही, अरेंज मॅरेज लव्ह मॅरेज विचारतो.
Love marriage.
तुझे देखा तो ये जान सनम. कुठं ओळख झाली होती? ओळख.
कॉलेजला.
कॉलेजला तुम्ही हे करायला जात होते? बर हा. अरे गावाचा सिरियस आहे, काय वाजू नका. पहिलं कोणी कोणाला विचारलं?
असं विचारू नका ना आता, बस की.
वहिनी हा का देवाच्या दारात आहे, चुकीचं काहीच नाही. तुमचा इंटरव्ह्यू चालू आहे, चांगलं बोलताय म्हणून बोलतोय. माणसाने उद्या मेल्यावर काय कुणाला तर सांगा ना काय झालं होतं. आम्ही काही बघायला आलो होतो का? बरं, पहिलं कोणी विचारलं, त्यांनी का तुम्ही?
दोघांनी बी.
हा, ए थांब, ए थांब. हा, काय म्हटले होते ते? सिरियस आहे जरा, हसू नका ना, कशाला उगाच हसता हो? हा, नेमकं म्हणले काय ते? हा का, ह्याला लग्न करायचं होतं, ह्याने विचारलं, आई आजारी असते, दवाखान्यात जायचं, इकडे जायचं तिकडे जायचं, भांडी घासायची येते का? लग्न झालं त्याचं, त्याचं झालं, त्याचं वाटोळच झालं. तुझी हिस्ट्री सांगतच नाही मी, तू वाजवूच नको. कॅमेरेवाल्याला इथं नमस्कार. हा हा, कसं झालं म्हणजे? हा, कोणी कोणी वहिनी इकडे इकडे बघा. हा बा, मी भावासारखे, उद्या मेल्यावर काहीच नाहीये. हा, कोणी विचारलं?
मग विचारायसारखे प्रश्न विचारा ना काय.
मग आता प्रपोज कोणी केलं, त्यांनी का तुम्ही?
त्यांनी.
हा, काय वाटलं, काय म्हणले होते? लग्न करता का काय, असं काय झालं?
हा, मग लग्न करता का मी?
मग तुम्ही कधी होकार दिला?
लगेच.
आ? म्हणून तुमच्या भांडणाचं कार्यक्रम 6-6 महिने ते दूर जातात काय की.
हा.
बिचारे चांगले हो, मोकळ्या स्वभावाचे, चांगले बोलले. हा, तुमची सगळी साता उत्तराची कहाणी सफल पार पडली आहे का नाही? प्रगती झाली दोन दोन, चांगलं आहे. लक्ष द्या दोघींकडे, दोघींना घालवतो आता. रेडी? तळ्यात गेले की तळ्यात पुढं होतं, मळ्यात मागं होतं, मागं का गेले?
नाही. बोलायला लावलं मग काय लक्षात राहायचंय?
अ वहिनी, अ या बाया भानकुदळ्या येते त्या, या एक चान्स देतो, या. हा या. हो अध्यक्ष थांबा, बचत गटाचे अध्यक्षमध्ये घुसा. मग त्यांना मी परत बोलवलं, या प्रसाद घेऊन जावा. हा, तळ्यात पुढं, मळ्यात मागं. ओके, मळ्यात मळ्यात या. सांगून सुद्धा घाटात ट्रक पलटी झाला. या. अ वहिनी ऐका ना, अ अ व वहिनी, अ ड्रायव्हरवाल्यांच्या मिसेस सौभाग्यवती. काय नाही, टाटा म्हणायचं बाय. तसं नाही हो, माई माऊली गरीबाची जाताना आता आपण चाललो टाटा वर ना, टाटा म्हणायचं. जाऊ नका, थांबा इकडे. हा नाही नाही, म्हणजे बसा तिथं, पुन्हा या. नगा नगा बक्षीस घेऊन जावा. या वहिनी. यस, त्यांना कसले गोड बोलून घालवलं बघितलं का? तुम्ही कुठल्या गावचे?
आनंदगाव.
आनंदगाव. कसे आले?
गाडीवर.
आम्ही काय हेलिकॉप्टर नाही म्हणलं का? कसे आले म्हणजे बाबा यायची व्यवस्था आहे का? याने काय केली होती का?
हो.
हा.
Yes yes, ready. तळ्यात. तुमचं कसं झालं?
Arrange marriage.
तुमचं अरेंज मॅरेज झालं. आणि साहेबांचं?
अरेंज.
अच्छा, दोघांचं तिकडे तसंच झालं. तसं नाही हो का? विचारायचं काम आहे आपलं. आम्ही काय लग्न घालतो का तुमच्या? तुम्ही खाली काय फॉर्म बघता का लाडक्या बहिणीचा? एवढं मन लावून खाली बघायची काय गरज आहे?
आम्हाला घालवायला आलं ना.
तू घालवाय आलो, वय वय घालवायला आलो. पाहून हा तळ्यात.
तळ्यात मळ्यात. तळ्यात नाही, तुम्ही बोलण्याच्या वेळेत परत विसरून जातो.
हा का? बरं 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 बरं. हा, हे काय करतात?
टेलर.
आणि तुम्ही का जीवटणं लावता?
शेती शेती.
कसा आहे साहेबांचा स्वभाव?
मस्त.
वा वा. आणि तुमचा?
माझा पण.
बर बर बर. आणि सासूबाईंचा?
सासू नाहीये, ऑफ झाल्या.
बर बर. आणि ऑफ झाल्या म्हणजे गेल्या. तुम्हाला काय बटन बंद करायला गेल्या वाटलं का? बर बर. रेडी. आता तुमचा नंबर लावतो मी. ओके. मळ्यात.
तळ्यात मळ्यात आहे ना.
अख्खं गाव कुठं आहे बघा.
ते मी तुम्हाला विचारत होते.
अच्छा, मला मग व्हॉट्सअपला मेसेज करायचा, लगेच रिप्लाय केला असता मी. हा हा, मळ्यात.
तळ्यात आणि मळ्यात.
हा बरोबर सांगितलंय. अगं ह्यांचा सांगून सुद्धा सत्यनारायण घालून दाखवतो मी. तळ्यात बरोबर वहिनी, मळ्यात बरोबर, तळ्यात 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 तळ्यात. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. तुम्हाला का मी साधा माणूस वाटलं का? मी सांगितलं ह्यांचा सत्यनारायण होणार आहे, तुम्ही फक्त मागणं अक्षता टाका, तयार राहा सत्यनारायणाच्या. हा वहिनी, सगळ्यांना तळ्यात मळ्यात नाही, पुढचा गेम वेगळा असतंय. आणि उद्या मरायचंय, आज जगून घ्या. त्यांना टेन्शन आलं ना. हा काय झालं वहिनी आता?
पडले.
मी नाही बघितलं बाबा, बॅलन्स गेला. आपण ह्यांचा रिचार्ज संपला, तेवढं रिचार्ज करून द्या बरं का. Yes yes, ready. मळ्यात तळ्यात मळ्यात. वहिनी आता अशी गाडी पलटी करू. ओके. तळ्यात मळ्यात मळ्यात. आई राजा उधर. अंगात वगैरे येत नाही ना? टेन्शन आलं म्हणलं सगळीच केस पुढे घेतली वहिनीने. हा रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात, अजून एकदा तळ्यात. अय शेजारी नका नका. हा रेडी. मळ्यात मळ्यात.
कमाल झाली, स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी. आता काय लोटांगण घेतलं का? आता काय वहिनी, तुम्ही आता गेले ना?
काय झालंय? आपण इथं पट्टी.
वहिनी, थोडं पलीकडे जावा. हा हा, पट्टी.
थोडस पलीकडे.
एका गुंठाच घेऊ इथे एखादा. काय नाही माऊली आपा, चांगला माणूस वाटतंय मला. त्यांना सांगतो गुंठा एक बघून द्या इथं. हा का, हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. आता तळ्यात मळ्यात, बरोबर? तळ्यात, बरोबर? तळ्यात. हे सुधारले की तुम्ही. तळ्यात. आखी बेरिंगच ढिली झाली सगळी. I, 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 अवघड कार्यक्रम आहे हो. काय झालं आता? काय नाही वहिनी, तुम्ही जर समजा तुम्हाला पहिलं बक्षीस मिळलं तर काय करणार?
घरी घेऊन जाणार.
हा, बाकीचे काही काही नाही येणार आहे. ते काय सोयाबीन आहे ते का? हा, काय करणार म्हणजे कसं?
मी खूप खुश होईन, कारण मी रोज तुमचा कार्यक्रम टीव्हीवर पाहते आणि ते सॉरी मोबाईलवर पाहते आणि बऱ्याच दिवसापासून माझं स्वप्न होतं ह्या कार्यक्रमात सहभागी व्हायचं.
आणि अशी ती उडी मारायची.
ते तुम्ही जवळ आलं का ते बरोबर होतं.
म्हणजे पुरुष मंडळी बघत नसतील, मी सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो, जवळपास मला 28 करोड व्ह्युअर्स आहेत माझ्या यूट्यूबला, इन्स्टाला जवळपास 16 मिलियन माझी व्ह्युअरशिप आहे आणि माझे सबस्क्रायबर फॉलोअर आहेत 5.5-6 लाख. महाराष्ट्रभर कार्यक्रम करतो. अण्णांच्या वाढदिवसानिमित्त 2 वेळा कार्यक्रम कडा आष्टीला झाला. यावर्षी पण 21 तारखेला आहे तिकडं कार्यक्रम. परंतु पहिल्यांदा, कारण की ग्रामीण भागात हे असल्याशिवाय कार्यक्रमाला शोभा नाही माझ्या, त्यामुळे हे सगळं लावण्यामुळं खर्च असतो खूप. परंतु तुम्ही ठेवला. जर तुम्हाला आप्पांनी राबवलेला कार्यक्रम आवडला असेल तर एकदा दोन्ही हात वर करून 10 सेकंद जोरदार. बस आप्पा, तुमच्या सगळ्या मनोकामना इच्छा पूर्ण व्हावा एवढ्या सदिच्छा. आता तुमचा सत्यनारायण पुन्हा एकदा. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात, चल रेडी, तळ्यात. या करवल्या गेलेल्या आहेत. हा, मग काय तर तुम्ही गेला बाई,
एकच पाय गेला.
दुसरं काय बामणाला विचारून टाकायचा होता का? इकडे या वहिनी, या दोन्ही पण जाऊ वापरेच. काय त्याला मला काय नाही, मला 3 तास करायचे असते. इकडे या. हा जाऊ दे, माय माऊली गरीबाची खेळ वापरायची. तुम्ही एक काम करा वहिनी, फाट्यावर जाता हो का? ते सैनिक हॉटेल आहे, ते कुठलं फाटा? मांजरी फाटा, वांजरी फाटा का काहीतरी आहे की?
इथं पण पट्टी आली मला.
हा तिकडे चहा कॉफी प्यायला मी ह्या रोडवर तिकडे कॉफी प्यायला गेलो होतो. हा रेडी, तळ्यात रेडी, मळ्यात मळ्यात.
ते त्यांनी कबड्डी बघितली हो. कबड्डी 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 कबड्डी. वहिनी, मी लई इथं थांबलो तर तुमचं सत्यनारायण नाही, सगळंच होऊन जाईल, त्यापेक्षा राहू द्या. हे गेले ह्यात कामाच्या. वहिनी, जावा सावकाश. वहिनी, सावकाश जावा बरं का. हा, रेडी? मळ्यात काय?
काय?
ते ग टाक पुढचं पाऊल. रेडी? तळ्यात नाही, उडी मारा वहिनी, हे चुकीचं आहे. हा, रेडी? मळ्यात तळ्यात या. पार्लरचा पण दुकान बंद झालं आता. हा, गेला. या या, वा वा, या या. हा, रेडी? मळ्यात बाई, का वहिनी
झाले, तुम्ही आले म्हणून.
कन्फ्यूज झालं? बरं, मी का भंगारवाला काय एवढं टेन्शन घ्यायला? हा, चला पुढच्या घरी जावं म्हणायला भारीच आहेत तुम्ही. आहेत अजून? बरं बरं बरं. बिचारी कशी काय एवढ्या वादळात सापडली का माहित आपली बाई ती. या घालवतं तुम्हाला. तळ्यात, बरोबर, तळ्यात गेल्या हो, गेले की जाऊ दे. भारत माता की. मी का भाकरी मागायला का दारात तुमच्या? एवढं मोठं स्टेज बीज मारलं आपण, काय झालं? बरं, हा बस. नाही, पुढची गली दाखवा मला. मी असं गली गली फिरतो, नंतर मला गलीतच गर्दी बाहेर पडायला लागले. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. वहिनी, समजा तुम्हाला जर फ्रीज मिळलं, काय करणार?
काय करते?
काय ना, अंडी बिंडी ठेवायचे, काय करतात तर? पवार वहिनी, त्यांना म्हणलं फ्रीज मिळलं काय करणार, तर काय करतात? अंडी लिंबू वगैरे ठेवायचं नाही का? रेडी? तळ्यात या. त्यांचं फ्रीज बंद पडायच्या आधी तुम्ही आऊट झाल्या. येस, या. वहिनी, उखाणा मात्र भारी घेतला बरं का तुम्ही. रेडी? मळ्यात तळ्यात. तुम्हाला फ्रीज मिळालं तर? नको. मोरे काय म्हणजे पूजा वहिनीच ना? तळ्यात या. गेले? काय झालं?
कन्फ्युजन.
कन्फ्युजन झालं, हो द्या. बरं या, असू दे. या, कन्फ्युजन दूर करतो. मळ्यात मळ्यात.
त्यांचं कन्फ्युजनच झालं. तुमचं नाही, यांचं परफेक्ट नियम आहे, कन्फ्युजनच नाही त्या. हा, तळ्यात बरोबर, मळ्यात तळ्यात, टेन्शन घेऊ नका. तळ्यात गेले बघा. हा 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 बोला, मन मन मोकळं करा बाई.
साहेब, तुमच्यामुळे झालं.
तुमच्या मी काय पाहिजे जेसीबी आणला होता उचलून ठेवायला एकेकीला. हा, तिथं नाही उभं राहू, तिथं अण्णाच्या फोटो मागं जातो, तिथनं म्हणतो. वहिनी जावा सावकाश, चप्पल घाला की. आलीच नाही का? बरं राहू दे. हा गेले की. ऐका ना, हो हो वहिनी, वहिनी लय वाईट वाटलं माझं. सासूबाई कधी गेल्या? अय, बाहेर गेल्या त्या इथं. तुम्हाला काय म्हणायचंय दादा? सासूबाई इथं होत्या तर खाली गेल्या त्या. हा, कधी गेल्या सासूबाई?
मगाशीच गेल्या दुसऱ्या राऊंडला.
मगच गेल्या. मागायचे की. हा, तुम्ही का नाही गेले त्यांच्या मागा माग? ए, थांब थांब. समजा तुम्हाला फ्रीज मिळालं तर सासूबाईला पाणी देणार का?
देईल ना.
आता मी पाणी पाहतो त्यांना दोन. अरे बसले त्याची बाटली द्यायची. हा वहिनी रेडी? तुम्ही आउट होणार आहेत आता. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. झालं वा. हा रेडी? तळ्यात. शक्तिमान. हा मळ्यात मळ्यात. गेले रे वहिनी या. अरे देवा, तुम्ही अजून हा मला वाटलं गेले असतील या.
नाही जात.
तुम्ही नवऱ्याला सांगून आले का फ्रीज घेऊन येते म्हणून?
हो.
आणि पैठणी पिको फॉलच करायला सांगा तुम्ही, मनावर रेडी करून ठेवा पिको फॉल.
हो.
आलेच पैठणी घेऊन. तळ्यात. हा काय झालं? हा मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात रेडी? मळ्यात मळ्यात. हा तळ्यात तळ्यात. चौघी पण जिंकल्या, जिंकू द्या.
ये मेरा दिल प्यार का दीवाना, दीवाना दीवाना प्यार का परवाना.